नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू आणि परभणी येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार एकशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पंचावन्न, कमीत कमी दर आहे सात हजार पन्नास. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी दर आहे सात हजार शंभर. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार ते सहा हजार सहाशे रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे सत्तर, कमीत कमी दर आहे सात हजार. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी दर आहे सात हजार एकशे पन्नास. पावसात भिजलेल्या कापसाला पाच हजार आठशे ते सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सहा हजार सहाशे रुपयांचा पावसात भिजलेल्या कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार सत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार ऐंशी, तर सरासरी दर आहे सात हजार पाच. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार दोनशे ते सहा हजार आठशे रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.